नमस्कार मित्रांनो, Life Beyond Nations च्या माध्यमातून आपण एक खास एपिसोड बघणार आहोत. तर यामध्ये आपण जाणून घेणार आहोत अमेरिकेमध्ये मिळणाऱ्या बटाट्याच्या वेगवेगळ्या जाती. तुम्हीही बटाटाप्रेमी असाल तर हा व्हिडिओ नक्की बघा. अमेरिकेमध्ये नॉर्मल बटाट्यापेक्षा वेगवेगळ्या साईजमधला छोटा आणि आकर्षक शेपमधला बटाटा मिळतो. त्यामुळं मला वाटलं की हा बटाटा आणि याच्यावरती एक व्हिडिओ करावा. या बटाट्यामध्ये वेगवेगळे प्रकार आपल्याला बघायला मिळतात आणि तुम्ही बघू शकत असाल की हा बटाटा 240 ते 500 रुपयापर्यंत, भारतीय रुपयापर्यंत इतका महाग बटाट्याच्या या वेगवेगळ्या जाती आहेत. तर इथं रिसेस पोटॅटो, याला ब्राऊन पोटॅटो असं म्हणतात. हे पातळ सूप करण्यासाठी याचा वापर केला जातो. त्यानंतर दुसरा निमुळत्या साईजचा हा दिसणारा रेड पोटॅटो, हे लालसर रंगाचे बटाटे असतात. हे सॅलडमधले इथले लोक वापरतात. त्यानंतर अजून एक जात येते बटाट्यामध्ये, त्यामुळे युकॉन गोल्ड पोटॅटो, म्हणजे सोनेरी पिवळसर रंग असलेला, पण याची चव जी असते ती मलईसारखी अशी चव लागते. त्यानंतर अजून एक बटाट्याची जात येते, तर ते असते फिंगर पोटॅटो. लांबट आकाराचे छोटे पण चवदार असे हे बटाटो. आणि स्वीट पोटॅटो म्हणजे गोडसर आणि हेल्दी स्नॅक्ससाठी वापरणारे हे बटाटे. हे लोक हे बटाटे शेतामध्ये पिकवतात आणि हे जे बटाटे आहेत हे न्यूट्रिशनल व्हॅल्यू याची ही खूप असते. यामध्ये व्हिटॅमिन सी, पोटॅशियम आणि फायबर्स मोठ्या प्रमाणामध्ये आढळतात. यामध्ये कार्बोहायड्रेट्सही असतात, व्हिटॅमिन एही असते. शिवाय यामध्ये कमी कॅलरीजमध्ये जास्त एनर्जी देणारे हे बटाटे आहेत. आणि बटाट्याचा वापर इथं वेगवेगळ्या French fries, bake potato, mash potato, soup यासारख्या याच्यामध्ये केला जातो. आपण भारतामध्ये बटाट्याचे पराठे, वडा, बटाट्याची भाजी, कुरकुरीत चिप्स हाच आपल्याला मूलतः वापर असा बटाट्याचा माहीत आहे. हे बटाटे अमेरिकेच्या आयडाहो राज्याला पोटॅटो किंगडम असं म्हणतात आणि त्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात बटाट्याचं उत्पादन घेतलं जातं. अमेरिकन लोक अमेरिकन फार्मर्स मार्केट म्हणजे इथं जर बुधवारी एक मार्केट भरतं, त्याला फार्मर्स मार्केट म्हटलं जातं. तुम्ही बघू शकत असाल हा बटाटा आकर्षक पिशवीमध्ये पॅक केलेला आहे. या पॅकिंगमध्ये अशी काही प्रोव्हिजन आहे की बटाट्याला कोंब आलेला कुठेही दिसत नाही. तर हे अतिशय आकर्षक प्रमाणे पॅक केल्यामुळं याची जी गुणवत्ता आहे किंवा ह्याचे जी पैसे आहेत ते त्याच्यामुळं वाढलेले आहेत आणि शेतकऱ्याला नक्कीच यामुळं जास्त भाव मिळत आहे. तर भारतीय शेतकरी अशा बटाट्याचं उत्पादन करू शकतात.